आज या ठिकाणी सातारा जिल्हा जुनी पेन्शन हक्क संघटना यांच्यावरतीनं छत्री आंदोलन केलं तर एकच मागणी आहे संपूर्ण राज्यभरातून उठावा असेल देशभरातून जुनी सरकारी जी पेन्शन आहे ती सर्व कर्मचाऱ्यांना लागू झाली पाहिजे एका मागणीसाठी गेले अनेक वर्ष हा लढा सुरू आणि संघर्ष सुरू आहे यापूर्वी दिल्ली या ठिकाणीसुद्धा मोर्चा या पेन्शन संदर्भात निघाला होता मुंबई या ठिकाणीसुद्धा हा मोर्चा निघाला होता त्यानंतर जिल्हा पातळीवर सुद्धा हे मोर्चे निघालेले आहेत आणि यातून आपण एक सर्वांनी पाहिलं असेल तर कुटुंबाची वाता त्याच्या सेवानिवृत्तीनंतर होत असते आणि कुटुंब नेमकं कसं जागायचं किंवा बाकीच्या ज्या घडामोडी आहेत त्या या सर्व बाबीवर पेन्शनचा अगदी प्रभाव पडत असतो आणि त्याच्या पाठिबा माध्यमातून संपूर्ण कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं एक साधन असतं भविष्यकाळात वय झाल्यानंतर तो कुटुंब असेल किंवा काय जगण्याचा शिक्षणाचा अधिकार किंवा इतर ज्या बाबी आहेत खर्चाच्या त्या पुरी पूर्ण होत नाही तेवढ्या पगारामध्ये आणि या सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन मिळाली पाहिजे या एकच मागणीसाठी सातारा जिल्हा परिषद आणि सातारा जिल्हा कार्यालय या ठिकाणी आज हे छत्रीय आंदोलन बहुसंख्येनं बहुसंख्येनं या ठिकाणी सर्व बांधव जमा आहेत आणि शासनानं या मागणीचा विचार करून जुनी पेन्शन लागू करावी एवढीच सर्वांच्या वतीनं आपण विनंती करू काही वर्षापूर्वी तुम्ही याच मागण्या घेऊन याच ठिकाणी उपस्थित होता हा आंदोलन तुमचा बरेच दिवस चाललेलं होता तरी सुद्धा तुम्हाला परत आंदोलन करावं लागतं काय करते कारण शासनाला मुळातच इथून पेन्शन द्यायची नाही नवीन पेन्शन योजना देऊन कर्मचाऱ्याची फसवणूक केली आहे आणि अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ दिल्लीपासून गल्ली पर्यंत आतापर्यंत पेन्शन यात्रा काढलेल्या आहेत हे पाचशे पंचेचाळीस खासदारांना होम टू होम त्यांच्या घरी जाऊन निवेदन दिले आहेत पण या शासनाला कोणती जाग येत नाही आमच्याविषयी कोणती सहानुभूती वाटत नाही म्हणून फसवी पेन्शन योजना आम्हाला मान्य नाही म्हणून अखिल भारतीय प्रशिक्षक संघ या जुन्या पेन्शनच्या लढ्यात सक्रिय पाठिंबा देत देत असतो आणि आम्हाला जुनी पेन्शन मिळाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही शासनानं आमची मागणी मान्य करायला पाहिजे ही हेच निवेदन शासनाला शेवटपर्यंत राहील एकच मिशन जुनी पेन्शन तुमच्या संघटनांकडून येणाऱ्या निवडणुकीवर या संदर्भात निर्णय न लागल्यामुळे बहिष्कार टाकण्याचा विषय आला होता येत्या काही दिवसात काही महिन्यात महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक लागणार आहे अशा वेळी तुम्ही तुमची भूमिका काय असणार जो पेन्शन देईल त्याचं सरकार महाराष्ट्रात येणाऱ्या लक्षात ठेवा जुनी पेन्शनचा जुनी पेन्शन जो मंजूर करेल त्याचं सरकारने महाराष्ट्रात महाराष्ट्र सत्तेत बसणार आहे आणि हे ते निश्चितपणे खरं आहे